आजच्या दिवसाची सुरुवातसुद्धा पहाटे 4:45 वाजता झाली आहे. 5:30 होत आहेत आणि आहो निघाले आहेत रनिंगला. मीही निघेन 15 मिनिटात. या माझ्या रोपाला काय झालं आहे हेच मला कळत नाही आहे. त्याची ना सुरुवातीला पानं छोटी होत गेली आणि आता येलो होत आहेत. त्याला लवकरच त्याच्या डॉक्टरांकडे घेऊन जावं लागेल. चला, हे बघा 5:45 होतही आले. चंद्र इतका सुंदर दिसतोय ना, असं वाटतंय उभं राहून कंटिन्यू याच्याकडे बघत राहावं. परत आल्यानंतर पुन्हा लगेच ब्रेकफास्टची वेळ. काल रात्री म्हणजे तुम्ही जर का कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहिती आहे की मी ओट्स भिजायला घातले होते दुधामध्ये ओव्हरनाईट्स आणि त्यामध्ये खूप सारे ड्रायफ्रूट्स आणि वेगवेगळ्या सीड्ससुद्धा ॲड केल्या होत्या. तर आता आहोंसाठी आणि माझ्यासाठी हा ब्रेकफास्ट आहे. आहोंच्याच बाउलमध्ये मी ओन्ली प्रोटीन पावडर मिक्स केली आहे. मी नाही घेणार आहे कारण ती पचवायला खूप हार्डवर्क करावं लागतं. आहो वेट वगैरे करतात, रनिंग करतात, तर ते घेत असतात. ओन्ली एक स्कूप घेतात, 30 ग्रॅम प्रोटीन मिळतं त्यामधून. मला विचारण्यात आलं होतं की ताई तू कोणती प्रोटीन पावडर घेते, तर मी नाही घेत, मी कधीतरी घेते, क्वचितच. आहो घेतात आणि ही ऑन या कंपनीची प्रोटीन पावडर आहे जी खरंच क्वालिटीने खूपच उत्तम आहे. आम्ही डॉक्टरांनासुद्धा विचारलं आहे तर त्यांनी चालेल असंच सांगितलं आहे. कालचा व्लॉग शेअर केल्यानंतर मला खूप छान छान कॉमेंट्स आल्या आणि त्यामध्ये काही काळजी व्यक्त करणाऱ्यासुद्धा कॉमेंट होत्या. काही मैत्रिणींनी तर लिटरली व्हिडिओ बघून व्हॉट्सअपलासुद्धा मला पिरियड्स रिलेटेड डॉक्टरांनी जी काही इन्फो दिली आहे त्याचा व्हिडिओ शेअर केला आणि खरंच सगळ्या मैत्रिणींना खूप मनापासून धन्यवाद, thank you, की खरंच हे मला माहिती नव्हतं की पिरियड्समध्ये वर्कआउट करायचा नसतो. तर आता मी नाही करणार आहे. जोपर्यंत माझे पिरियड व्यवस्थित स्टॉप होत नाही तोपर्यंत आता मी वर्कआउटला म्हणजेच योगा करायला जाणार नाही. जरी चालत असलं तरी जाणार नाही, कारण मुळातच माझ्या पिरियड्सचा इश्यू आहे, ते लवकर थांबत नाहीत. नेहमी माझ्या ना डोक्यावर टांगती तलवार असते प्रत्येक महिन्याला की वेळेवर येत आहेत का आणि वेळेवर स्टॉप होत आहेत का. तर मी तुम्हाला म्हटलं ना की मी होमिओपॅथी चालू केली, आयुर्वेदिकसुद्धा माझं करून झालं आहे, ॲलोपॅथीसुद्धा करून झालं आहे आणि आता शेवटी मी होमिओपॅथीवर आली आणि होमिओपॅथी मला मदतसुद्धा करते. गेल्या 2 महिन्यापासून होमिओपॅथीमुळे मला बराच फरक पडला आहे.
मला ना तुमच्यासोबत काही गोष्टी शेअर करायच्या आहेत आणि तुम्हीच विचारलेल्या काही प्रश्नांची उत्तरही द्यायची आहेत. जसं की कास्ट आयर्नचं Collection दाखव. तर cast Iron तर माझ्याकडे जास्त नाही आहे, 3च वस्तू आहेत, पण त्याच तुम्हाला खूप आवडत आहेत, तर मी त्या पुन्हा एकदा दाखवते. आणि अजून एक ते म्हणजे उर्मिला निंबाळकरचा एक व्हिडिओ आला होता रिसेंटली, पॉडकास्ट होतं, एक डॉक्टर होती, I think dermatologist होत्या त्या, आणि त्यांनी ना त्यामध्ये काही काही आपल्या ज्या काही केसांबद्दल तक्रारी असतात त्याच्याविषयी त्यांनी बरीच काही त्यांची मतं, म्हणजे त्या आता त्यामधल्या तज्ज्ञ आहेत तो सब्जेक्ट, तर त्यांनी खूप छान माहिती दिली होती. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की आपल्या केसांना ना तेल लावायलाच हवं असंही नाही. तर ना जेव्हा उर्मिलाचा तो पॉडकास्ट आला होता, मी तो I think 2-3 दिवसांनी पाहिला होता आणि त्या दिवसापासून मी आजपर्यंत तेलच नाही लावलं. म्हटलं चला आपण प्रयोग करून बघूया. कारण मी असं ऑब्झर्व केलं होतं, जेव्हा केव्हा मी रात्री झोपताना तेल लावते, शक्यतो मी रात्री लावायचं बंद केलं होतं रिसेंटली, कारण पिलो खराब होते वगैरे म्हणून. आणि सकाळी उठल्यानंतर मी 1 तास 2 तास अगोदर केस धुवायच्या मी तेल लावत होते. तर ते तेल लावल्यानंतर मी केस धुते ना, तर तेव्हा माझे केस जास्त गळत होते आणि मी जेव्हा बिना तेल लावता केस धुते तेव्हा माझे केस कमी गळत होते. हे मी पण ऑब्झर्व केलं होतं. त्यामुळे मला कुठेतरी ना ते हिट झालं की त्या मॅम जे काही सांगत होते ते की नाही हां, हे पण हे मीही ऑब्झर्व केलंय की जास्त छेडछाड करायची केसांना गरज नसते आपल्या. तर मी तेव्हापासून म्हणजे लिटरली आता 15 दिवस झाले की मी तेलच नाही लावलं केसांना. हे बघा. आणि हो, हेअर कट तर मला करायचं आहे, पण मी का नाही करत आहे हेअर कट? तर प्रितिशचं आणि आहोंचं असं म्हणणं आहे की नको, तू हेअर कट करू नकोस. म्हटलं समोरून समोर थोडेसे मी केस कट करते, तर तेही नाही करणार आहे मी, पण मलाही असं वाटतंय की आता थोडेसे वाढवावे अजून. खूप दिवसांनी हे इतके सारे वाढवलेत, तर बघूया अजून की किती वाढतायत. एवढं आहे की नॅचरली जो पहिला जो केसांना माझ्या हे होता की सॉफ्ट वगैरे असे होते ना, ते आता सॉफ्ट राहिलेले नाहीयेत, दाट झालेत बट थोडेसे ना कर्ली झालेत. तर ते बरोबर आहे बरं का, की तेल लावलं काय किंवा नाही लावलं काय, काही फरक नाही पडत. आपलं खाणं पिणं, एक्सरसाइज, आपली मुळात लाईफस्टाईल चांगली असायला हवी आहे. आणि हे ते डॉक्टरांचं म्हणणं 15 दिवसातच मला पटलेलं आहे. तर मीही आता तेलाचं प्रमाण कमीच करणार आहे, कधी वाटलंच तर लावायचं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की जी मला अगदी सांगायची आहे तुम्हाला, ती म्हणजे जो काही तुम्ही मला सजेस्ट केला होता इंडस व्हॅलीचा कलर खरंच खूप उत्तम आहे. आता मी लावून जवळपास 1.5 महिना झाला असेल. हे बघा, आत्ता कुठेशी थोडं थोडं मुळाशी ना, तर अगदी थोडं, हे बघा दिसतायत, हां दिसायला लागलेत व्हाईट. म्हणजे इतके दिवस झालं दिसत नव्हते. म्हणजे मी जो काही पूर्वी बी ब्लंट वगैरे यूज केलाय, लॉरियलचा यूज केलाय, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हा इंडस व्हॅलीचा कलर चांगला आहे. काल सकाळी चहा पिली, त्यानंतर घरात चहाच नाही बनला, तर चहा बनवते माझ्यासाठी आणि प्रीतीसाठी. चहा ठेवते आणि तुम्हाला दाखवते की कास्ट आयर्नचं Collection कोणतं कोणतं आहे माझ्याकडे. कढाई दाखवते तुम्हाला, कढाईपासून सुरुवात करते. कास्ट आयर्नची भांडी तशीही माझ्याकडे जास्त नाही आहेत आणि बऱ्याच वेळा तुम्ही सगळ्याच व्हिडिओमध्ये ती पाहिलेली आहेत, पण ते पाहायचे तुम्हाला तर मी पुन्हा एकदा दाखवतीये. हे बघा, ही कढाई जी सगळ्यांनाच खूप आवडते आणि मलाही. आणि ही कढाई जेव्हा आपण सीझनिंग करतो, सीझनिंग करताना कांदा वगैरे भाजून तेलामध्ये सीझन करायचे. तसं तर ही जी कास्ट आयर्नची कढाई आहे ती प्री सीझनच असते, सीझनिंगची गरज नसते याला, असं लिहिलेलं पण असतं तिथे. पण तरीसुद्धा आपण कांदा वगैरे भाजून करू शकतो. आणि एखादा पदार्थ ना यामध्ये तळून घ्यायचा, म्हणजे पूर्ण कढईमध्ये तेल असतं आणि ते तळून घ्यायचं आणि त्यानंतर ही कढई वापरायला अगदी म्हणजे पूर्णपणे तिला कोट येतोय छानसा आणि चमक येते त्या लोखंडाला, या कास्ट आयर्नला. नंतर जेव्हा ना आपण रोज जे घासतो ना, आता माझ्याकडे कविता येते, कविताने ना मी जे काही सीझनिंग करून ठेवलं होतं याला, ती लिटरली तिने घासून घासून जोर लावून काढून टाकलं होतं. मग मी तिला समजावून सांगितलं की बाई तू इतका जोर नको लावू या भांड्याला, हे जे काही काळं काळं साईडला दिसतंय आता हे बघा, हे तिने ना मधला पार्ट काढलेला आहे, साईडला तुम्हाला हे एकदम कोट दिसत असेल, हा कोट मी केलेला होता त्याला, म्हणजे हे प्रॉपर सीझनिंग केलं गेलेलं होतं, तरच भाज्या छान बनतात याच्यामध्ये. आणि आता तिला सांगितलंय तेव्हापासून ती नाही घासत जोर लावून. तर जोर लावून घासायचं नाही, फक्त जे काही जेवण बनवलेल्याचं त्यामधला स्मेल आहे आणि जे काही करकट आहे ते निघून गेलं की पुरेसं आहे, त्याला खूप असं जोर लावून लावून पांढरं करायचं बसायचं नाही. तर ही एक कढाई आहे माझ्याकडे. आणि सगळ्यांचा फेवरेट तो म्हणजे भाकरीचा तवा आणि डोशाचा तवा. हे बघा, हा आहे डोशाचा तवा, जो भयंकर भयंकर ओझा आहे त्याचं, जरा कमी अर्ध्या वजनाचा असेल माझ्या हा. आणि चुकून सुद्धा खाली पडता कामा नये <laughs> किंवा म्हणजे काय जर का पडलाच तर पायाचं बोट तुटलंच म्हणून समजा, इतका जड हा तवा आहे. तर ही दुसरी वस्तू. आणि तिसरी वस्तू म्हणजे हा भाकरीचा तवा. तर हा लोखंडाचा नाहीये, तर हा सुद्धा कास्ट आयर्नचाच आहे. आणि कास्ट आयर्न म्हणजे बीड, आणि बीड म्हणजे पण लोखंडच असतं हे, त्याला फक्त कास्टिंग केलेलं असतं. मेन प्रॉपर्टीजमध्ये त्याच्या ना थोडेफार बदल केलेले असतात. आता cast Iron आणि लोखंड काय मेजर डिफरन्स असतो तुम्हाला गुगल केलं की नक्की कळेल. आणि मी एकदा हे मागे व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा होतं. तर हा एक तवा आहे. बस तीनच तर भांडी आहेत माझ्याकडे, तीनच आहेत कास्ट आयर्नची, तीनच भांडी आहेत. हे एवढंच माझं Collection आहे. चुकून काही राहत नाहीये ना? नाही. मला ना तुम्ही पाहिलंय का कधी की मी आप्पे बनवताना वगैरे कधी मी केले का व्लॉगमधून शेअर? नाही, कारण मी बनवतच नाही आप्पे. कारण मला ना आप्प्याचं भांडं घ्यायचंय आणि तेही बिडाचं. माझ्याकडे एक आहे जे मी डीमार्टमधून घेतलं होतं, त्याचं सगळं ते असं पांढरं पांढरं दिसायला लागलंय. आणताना ते असं नॉनस्टिकवालं होतं बहुतेक आणि हलकं फुलकं एकदम होतात आप्पे त्यामध्ये, इतके पण काही होत नाही असं नाही, पण नाही मला ते चेंज करायचंय म्हणून मी आप्पेच करायचे बंद करून टाकले. तर आता ते एक भांडं घ्यायचंय मला, घेईन मी नेक्स्ट मंथमध्ये ते भांडं आणि पितळेची साखर आणि पावडरसाठीचे डब्बे हे घ्यायचं आहे.
या महिन्यात खूप खर्च आहे माझा, म्हणून मी भांड्यांचा खर्च थोडा पोस्टपोन केलाय.
रात्रीच्या स्वयंपाकामध्ये काहीतरी वेगळं करायचा प्लॅन होता. थोडंसं स्पेशल करावं म्हटलं आज, कारण खूप एनर्जेटिक वाटत होतं, छान फील होत होतं. कदाचित पहाटेचा जो काही हा योगा आहे आणि हे नवीन जे काही रुटीन आहे त्यामुळे छान वाटत असावं. तर मेथी मठार मुठिया बनवणार आहे, जी गुजराती डिश असते ती, आणि त्याच्यासाठी सुरुवात ही अगदी मेथी निवडण्यापासून केलेली आहे. आता मार्केटमध्ये ताजा ताजा मटार आणि मेथी दोन्हीही अगदी छान अवेलेबल आहे. मस्त ताजी ताजी मोठीच्या मोठी जुडी आणली होती आहोंनी, तर ती निवडून घेतली. आता तितकी तर काही मला आज लागणार नाही आहे, त्यामधली अगदी निम्म्यापेक्षा कमीच मेथी मी यूज करणार आहे. आणि त्याच्यासाठी हा मसाला बनवून घेते आहे, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि खूप सारी कोथिंबीर, आणि हे छानपैकी आता वाटून घ्यायचं आहे. हा जो काही उखळ आहे ना, हा मी ओट्यावर ठेवते, पण तो ठेवण्यापूर्वी त्याच्या खाली तुम्ही पाहिलं की एक कॉटनचा कपडा मी ठेवला आहे. आणि मला एक कमेंट होती की ताई खूप दिवस जर का हे असं ओट्यावरती ठेवून हा वापरलास तर कदाचित ओट्याच्या स्ट्रेंथला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मी आहोंशी डिस्कस केलं हे. आहोंचं असं म्हणणं आहे की तू थोडंसं काळजीपूर्वक वापर, जोर तर काही लावत नाही आपण त्याच्यावरती. तर हा जो काही पेट्रोस्टोन आहे आमच्या ओट्याचा, तो अगदीच मजबूत स्टोन आहे, इझिली त्याला काहीही होणार नाही, म्हणून मग मी हे यूज करते. आणि तसंही हार्डली आठवड्यातून एकदा किंवा दोनदाच हा उखळ वापरते मी. तर चला, तर मेथी आणि कोथिंबीर पुन्हा वेगळी मी सेपरेट ही अशी स्वच्छ धुवून घेतली आहे. मेथी आपल्याला बारीक बारीक छानपैकी चिरून घ्यायची आहे. तुम्ही जर का ही मेथी मठारची मुठिया ट्राय केली नसेल तर करा, खूप टेस्टी आहे ही डिश. आणि याच्याबरोबर खायला चपाती करायची, आजच्या दिवस भाकरी स्किप करायची. बेसनचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये ओवा बारीक हातावरती चोळून टाकला, हिंग टाकायचं आहे आठवणीनं, लाल तिखट, धने जिरे पावडर आणि अजून तुम्हाला काही कोणते वेगळे पावडर मसाला ॲड करायचे असतील तर सुद्धा आपण करू शकतो. ताजा ताजा उकळ्यात बनवलेला हा ठेचासुद्धा त्यामध्ये ॲड करायचा. पुन्हा तेल टाकायचं आहे आपल्याला आणि जी काही मेथी चिरून ठेवली आहे ती मेथी आणि कोथिंबीर यामध्ये ॲड करायची आहे. अगदी हेल्दी डिश आहे ही. आपण ना रोज यूट्यूबवरती, इन्स्टावरती असंख्य अशा रेसिपीज बघत असतो. मला ज्या हेल्दी वाटतात, चांगल्या वाटतात ना, त्या नेहमी मी अशा ट्राय करत असते आणि तेच व्लॉगमधून तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. कसं आहे की आपण एकमेकांचं बघून मोटिवेट होत असतो किंवा काही आयडियाज मिळत असतात आपल्याला, म्हणून. तर आता हे जे काही मिश्रण होतं त्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला छानपैकी याची कणिक मळून घ्यायची आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, कारण याचे पुन्हा आपल्याला गोल गोल थोडक्यात मुटके करायचे आहेत. तर हे बघा, हे अशा पद्धतीनं हाताला तेल लावून छोटे छोटे गोळे करून घ्यायचे.
बेसन आणि मेथी दोन्हीही अगदी पौष्टिक. तर हे जे काही गोळे आहेत ना छोटे छोटे, हे आपल्याला तळून वगैरे घ्यायचे नाही आहेत, तर मटारची जी काही आपण भाजी बनवणार आहोत, आमटी बनवणार आहोत, त्यामध्येच डायरेक्ट टाकून शिजवून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यासाठी मी थोडा जो काही ताजा ठेचा बनवला तो ठेवून दिला आहे, कारण तो मला मटारच्या आमटीमध्ये वापरायचा आहे. हाताला चिकटलेलं सारं पीठ आणि त्या बाउलचं पीठ ते सुद्धा पाणी टाकून सगळं मिक्स करून ठेवून द्यायचं आहे. ते वेस्ट नाही करायचं आहे आपल्याला, कारण हेच पाणी मटार शिजण्यासाठी वापरायचं आहे. पुन्हा एका दुसऱ्या कढाईमध्ये जिरे मोहरी टाकून हिंग आणि जो काही ठेचा बनवला आहे तो आणि कढीपत्ता. मी काय करते माहिती आहे मैत्रिणींनो, मी ज्या काही रेसिपीज बघते त्या ट्राय तर करतेच, पण मी स्वतःचं स्वतःच त्यामध्ये काहीतरी आपल्या पद्धतीनं चेंजेसही करत असते. आणि मला असं वाटतं आपण प्रत्येकजणी असंच करत असतो. मग जर का समजा आपण एखादी डिश एखाद्याची कॉपी करतोय आणि पाहून ती बनवतोय, पण आपण स्वतःचंच काहीतरी त्यामध्ये ॲड करत असेल तर ती झाली की नाही आपली डिश. आपण म्हणू शकतो ना की नाही नाही ही माझी रेसिपी आहे, <laughs> कारण त्या रेसिपीला माझ्या पाककलेचा टच आहे, हो की नाही. काहीतरी वेगळं बनवावं म्हटलं, त्याची सुरुवात तुम्ही पाहिली की अगदी भाजी निवडण्यापासून झाली. तर अर्थातच स्वयंपाकाला थोडंसं लेट झालं आहे. तर आहो आलेत आणि आल्या आल्या पटकन किचनमध्ये माझ्यासोबत काहीतरी त्यांची लुडबुड सुरू होती, बोलणं सुरू होतं. तर त्यांच्याशी बोलत बोलत हे बघा मी काय केलं आहे की हा जो काही गूळ आहे ना, तो गूळ ॲक्च्युअलमध्ये त्या पिठामध्ये ॲड करायचा होता, तर तो विसरला, म्हणून मग मी आता वरून आमटीमध्ये ॲड केला. आणि जे काही मेन पाणी मी ठेवलं होतं मटार शिजवण्यासाठी तेही साईडला तसंच राहून गेलं आणि दुसरं गरम गरम पाणी मी त्यामध्ये ॲड केलं. आता हे पाणी झालं आहे जास्त, पण मी याला ना प्रॉपर आटवणार आहे. तोपर्यंत ते जे काही गोळे आहेत ना ते सुद्धा व्यवस्थित अगदी शिजले जातील. खरं तर पाणी जास्तच झालं आहे.
वाव,
केक
किती सुंदर दिसते हे. एकदा हेच पाणी घेतले. आहोंची पद्धत थोडीशी वेगळी आहे बघा. पाणी घेतलंय, आता पाण्यामध्ये हे टाकायचं का? मी काय करते, हे काढते आणि मग वरून पाणी ऍड करते.
नाही नाही
हे एवढं सारं पाणी, हे पाणी जास्त नाही होणार.
नाही, पण पाण्याचा वापरच होत नाही ना. हे पाणी काही चव नाही, ताक नाही आहे ते.
किती सुंदर दिसते राव हे. तर भाजीला माझ्याकडून बहुतेक चुकून पाणी जास्त झालंय काय, ते आटायचं चालू आहे.
असू दे.
ते आटतंय तोपर्यंत म्हटलं लोणी काढून घेऊया. आणि मला ना विचारण्यात आलं होतं की हे तू कुठं ठेवते, तर हे आम्ही कधीच डीप वरती फ्रीझरला वगैरे ठेवत नाही, तर फ्रीजमध्येच ठेवते, खालच्या साईडला.
नॉर्मल.
सगळ्यात खाली जो काही भाज्यांचा ट्रे असतो त्याच्यावरती हे ठेवलेलं असतं आणि काहीही होत नाही याला, वास वगैरे अजिबात येत नाही, छान फ्रेश राहतं एकदम. काल हे मला ऍक्च्युली काढायचं होतं म्हणून मी वरती काढून ठेवलं होतं.
त्यात जरा पाणी मिक्स करून
आता यातलंच करू का?
दुसरं.
आणि यातलंच करूया. खूप ऑलरेडी खूप पाणी घेतले, जागा तरी पाहिजे.
बर. बर.
सांडेल ते टोपातून बाहेर.
पाहिलं किती हौस आहे. मी काढत होते हां, तर स्वतः काढायला घेतले ते लोणी. ठीक आहे म्हटलं, तुम्ही काढा, मी खाते ताजं ताजं. खूप टेस्टी लागतं ताजं लोणी, हो की नाही? चला, माझी भाजी मात्र मस्त बनून रेडी आहे. आता तिला छानसा तडका द्यायचा आहे. धने जिरे पावडर आणि लाल तिखट आणि पुन्हा थोडंसं हिंग टाकून तेलामध्ये मी अशी फोडणी बनवली. भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी वरून लिंबू पिळायचा आणि खूप साऱ्या कोथिंबीरनी गार्निश करायची. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.